कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित विरोधात ग्रामीण भागात तीव्र विरोध कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित विरोधात ग्रामीण भागात तीव्र विरोध पाहायला मिळतोय हद्दवाड विरोधी कृती समितीने आज वीस गावांमध्ये बंदची हाक दिली असून निर्णय लादल्यास आगामी जिल्हा परिषद महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला आहे आज अत्यावश्यक सुविधा वगळता गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून या हद्दवाडीला विरोध दर्शवला जातो आहे शहराच्या हद्दवडीचा गाठ घातलेला आणि आम्ही ग्रामीण जनता ताकदीने विरोध करतोय विरोध करण्याची कारणच अशी आहेत की शहरापेक्षा निश्चित ग्रामीण भाग उजू आहे शहरामध्ये रस्त्यांची दुरुस्त आहे कचऱ्याचा गंभीर प्रश्न आहे पाणी व्यवस्थापनाचा किंवा पाणी वितरणाचा प्रश्न गंभीर आहे अशा बाबी असताना या ठिकाणी हद्दवड का करतायत अजून शहरी लोकांना सुविधा पूर्णपणे देऊ शकत नाही उपनगरांची दुरावस्था आहे असं असताना आमची गावं घेऊन अजून ताण का पाडतायत या ठिकाणी माधुरी मिसाळ मॅडम सहपालकमंत्री कोल्हापूरच्या यांनीही प्रवास सांगितलं ना आजो ना आजो ना की पुण्यासारख्या ठिकाणी हातवड केल्यानंतर जे गाव गावावे त्यांना अजून अजून आम्ही सुविधा देण्यास सक्षम नाही पुण्यासारखी अ वर्ग अ वर्ग महानगरपालिका सुविधा देत नसेल ते कमी पडत असेल तर कोल्हापूर महानगरपालिका ड वर्गात आहे काय सुविधा देणार त्यामुळे या ठिकाणी येणार हा आमचा ग्रामीण जनतेचा आम्ही आमच्याकडे विविध फंड आहेत आमच्याकडे ग्रामपंचायत फंड आहे आमच्याकडं नागरी सुविधा जनसुविधा जल जीवन मिशन असेल राष्ट्रीय पिय योजना असेल किंवा पंचवीस पंधरा तीस शोपण पन्नास शोपण अशा आमदार फंड खासदार फंड Uh, किंवा पंचायत सदस्य फंड अशी विविध फंडातून प्रचंड विकास कामं या माध्यमातून का या ठिकाणी होत असतात बहुर्ग तीर्थ योजना आहे आणि मग असं असताना आम्ही त्यांच्यापेक्षा स्वयंपूर्ण असताना त्यांच्यापेक्षा आम्ही अपडेट असताना मग आम्हाला संघर्षाच्या दर्जा का ओढून घेत आहे यासाठी आमचा विरोध आहे आणि पडले किती गावांनी बंद पडलेला आहे विसी गावांनी बंद पुकारला आणि विसे गावात जवळ शंभर टक्के बंद स्थिती झालाय आपण एक दोन गावात व्हिजिट केलं तर त्या ठिकाणी आपण परिस्थिती बघितली असेल तर बंदला उत्फूर्त या ठिकाणी लोकांनी पाठिंबा दिलेला आहे बंद पुकाराचं कारण हेच कि शनिवारी पालकमंत्री आणि हसन मुझरेफ यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या आमदारांची बैठक झाली या बैठकीमध्ये हद्दवाढीबाबत ते सकारात्मक असल्याचं प्रेमिकातून आम्हाला वाटण्यात आलं आणि आज मंगळवारी त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत त्यांची दहा आमदारांची बैठक होणार आहे आणि या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता दाट आहे म्हणून मग आमचा विरोध आमचा रोष आमचा आवाज या मुंबई पर्यंत पोहोचावा मुख्यमंत्री पोहोचावा म्हणून हे मी तात्काळ खाद्यवाडीच्या विरोधात बंद पोकारला शासन आमच्या भावनाचा विचार केला ही अपेक्षा आहे दो तर नरे। नरे नरे या उप त्यांनी जर परिस्थितीने लोकशाहीला मारक असा निर्णय घेतला तर निश्चित न्यायालयाचे दरवाजे उघडे असणार आहेत रस्त्यावरची लढाई आम्ही लढूच आणि यापुढे जाऊन येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा खाद्यवाडीत जाणाऱ्या गावांची महानगरपालिका असेल या सगळ्यांच्या वतीनं आम्ही वीसच्या वीस गावच्या वतीने मतदानावर बहिष्कार टाकतो एसबीएन मराठी कोल्हापूर